दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर महिंद्रा सर्कल आणि श्रीराम चौक या ठिकाणी अनधिकृत भाजी विक्रेते आणि फळ विक्रेत्यांमुळे वाहतुकीस अडथळा होत असल्याच्या तक्रारींवर अखेर मनपाने कडक कारवाई केली आहे. मनपा आयुक्तांकडे आलेल्या तक्रारींच्या अनुषंगाने आणि अपघात टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार आणि विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू आहे. दोन दिवसांपूर्वीच मोठ्या प्रमाणात साहित्य जमा करण्यात आले असून यापुढे रोजच कारवाई केली जाणार असल्याचं मनपा प्रशासनाने स्पष्ट केलंय.
यांच्याकडे अतिक्रमण धारकांना सूचना आहे, जे फळ विक्रेते असतील, भाजी विक्रेते असतील, श्रीराम चौक, अंबिका स्वीट रस्त्यावर बसणारे सर्व भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना सूचना आहे, कुठे या ठिकाणी बसू नका. जे विक्रेते आढळतील त्यांच्यावर रितसर कारवाई होईल. माल जप्त केला जाईल याची नोंद घ्या. कारवाई करताना कोणी अडचण आली त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल होईल.
या कारवाईत अतिक्रमण समन्वयक पथकाचे तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, सुमेध दिवे, प्रमोद आवाळे, मेघनाथ तिडके, संजय मोरे, संजय साळुंके आणि शिरीष शिंदे उपस्थित होते. संपूर्ण Nashik शहरात अशा प्रकारच्या कारवाया सुरू असून वाहतुकीला अडथळा होणाऱ्या अनधिकृत विक्रेत्यांवर मनपा कडक पावले उचलत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.